आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. वाशी तालुक्यातील यशवंडी जिल्हा धाराशिव येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक श्री दादासाहेब अभिमान साळुंके वय वर्षे पन्नास यांना त्यांच्या जिल्हा परिषद शाळेत दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भरदिवसा जाऊन आरोपी देवानंद सूर्यभान गिरी या इस्माने जबर मारहाण केली आहे. सदरील मारहाणीत सदर शिक्षकास गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना धाराशिव येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी देवानंद गिरी याच्या विरुद्ध दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकवीस एक, एकशे बत्तीस, एकशे अठरा एक, एकशे पंधरा, एकशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. सदरील प्रकरणाचा पुढील तपास वाशी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संग्राम थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक श्री बाबासाहेब आवताडे हे करीत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel साठी सुरेश इंगळे, जिल्हा प्रतिनिधी, धाराशिव.